राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संदीप वर्पे यांचे वडील गोरखनाथ वर्पे सर यांचे 16 नोव्हेंबर रोजी दुःखद निधन झाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी रविवारी सकाळी कोपरगाव शहरातील संदीप वर्पे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना ठाकरे गटाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सपना मोरे आणि भरत मोरे उपस्थित होते.
कोपरगावमध्ये आज आमचे अध्यक्ष संदीपजी वर्पे यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं. त्या असलेल्या सांत्वन भेटीला मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. खरं म्हटलं तर प्रचाराला यायची संधी मला मिळावी अशी माझी इच्छा होती, परंतु माझ्याच कुटुंबातल्या एका सहकार्याच्या दुःखद प्रसंगी येत असताना आता एक आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये लढते. सत्ताधाऱ्यांच्या आणि हुकुमशाहीच्या विरोधात लढणाऱ्या ह्या महाविकास आघाडीला आपण भरभरून या ठिकाणी सहकार्य करावं, मत द्यावं. एका सामान्य कुटुंबातले असलेले आमचे उमेदवार, विशेषतः नगराध्यक्षामध्ये महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सौ सपना भरत मोरे आणि आमचे सर्व राष्ट्रवादीचे तुतारी चिन्हावर, मशाल चिन्हावर अशा महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार उभे आहेत. खरं म्हटलं तर बदल करायचा असतो, तो बदल करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका ही जनतेमध्ये असते. मी येताना बघितलं, एका ठिकाणी एका अपक्ष उमेदवाराने लिहिलेलं आहे की नगरपालिकेतली असलेली टक्केवारी आणि भ्रष्टाचार याच्या विरुद्धची लढाई आहे. आम्ही महाराष्ट्रात आणि देशामध्ये अशीच लढाई करतोय आणि ती पायापासून जर सुरू झाली तर बदल होऊ शकतो. माझं म्हणणं आहे की परत एकदा या सर्व आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रत्यक्ष संवाद साधता आला नाही तर एक आव्हान करतो की आमच्या या उमेदवारांना एक संधी द्यावी आणि एक महाराष्ट्रातला बदल करण्याच्या बाबतीत मला इतिहास घडवावा, एवढीच विनंती. धन्यवाद.